67 लाखापेक्षा अधिक महिलांना आज आपण पहिल्या दिवशी लाभ वितरित करत आहोत. असंच उद्या, परवा आणि आणखीन पुढचे 2 दिवस असे 4 दिवस रोज महिलांना लाभ वितरण करण्यात येईल आणि अशा पद्धतीनं 2 कोटी 34 लक्षच्या पुढच्या ज्या आहेत अशा पद्धतीनं आपण त्यांना लाभ वितरण करणार आहोत. त्यामुळे अधिकाधिक महिलांना हा जो सन्मान निधी आहे तो येत्या 3-4 दिवसाच्या कालावधीतच पोहोचणार आहे.
मुख्यमंत्र्यांनी सूचना केलेली होती. आज जवळपास 3650 कोटी रुपये आमच्या लाडक्या बहिणींच्या करता या महिन्याच्या आम्ही डीबीटीवर पाठवलेले आहेत. उद्या त्यांच्या अकाउंटला ते पैसे मिळतील आणि तोही एक महत्त्वाचा निर्णय आज झालेला आहे.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्यास आजपासून सुरुवात झाली. महायुती सरकारचा दृढ निश्चय, माननीय मुख्यमंत्री श्रीयुत देवेंद्र फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री श्रीयुत एकनाथजी शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री श्रीयुत अजितदादा पवार यांचे सातत्यपूर्व मार्गदर्शन व महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींचा दृढ विश्वास या बळावर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची दमदार वाटचाल यापुढेही अशीच सुरू राहणार हा मला विश्वास आहे, असं सुद्धा आदिती तटकरे यांनी म्हटलं.
2 ते 3 दिवसांमध्ये सगळ्यांना 1500 रुपये मिळणार आहेत. पात्र लाडकींच्या खात्यात पैसे जमा होणार असल्याची माहिती मंत्री अदिती तटकरे यांनी दिली आहे.